जय श्रीराम.
श्रीराम. असं पण भारी आहे, मोठा आहे ना. पण जे आपण झेंडे घेतो ते झेंडे आज लावणार आहेत, तो उद्या रस्त्यावर पडलेले दिसले नाही पाहिजे, एवढी फक्त काळजी घ्यायची आपण. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज, आता काहीतरी आलं का आपण झटके करूया, कारण की आज घरी कोणी नाही आणि शनिवारचा वार आहे. आणि सगळ्यात म्हणजे सगळ्यात भारी आहे गोष्ट, तुम्ही नंतर मला सांगेन काय काय होणार आहे आणि काय काय नाही ते. मग सध्याला आपण हॅपी आहे. आणि आमच्या शायशाची तब्येत बरी नाही. शायशू, काय आला तुला? ही तब्येत बरी नाही ना? काय आलं तुला? काय आला? काय नाही होणार, चल. अरे काही पोरं येऊन थांबले तिथं. आपला शॉप पण खोलला नाही, शॉप खोलायला गेलो ना आता, म्हणजे लय म्हणजे लय ऐकायला लागते. त्या अड्ड्यात जाऊन फटाफट निघूया इकडनं आणि फटाफट जाऊया. म्हणजे कसं कोणचं ऐकायला नको आपल्याला. नंतर परत सुमित बोलून पाच मिनटं लेट झाला, दहा मिनटं लेट झाला, म्हणजे पाच मिनटं अगोदर निघतो आणि तिथं पोचतो. म्हणजे कसा कडे द्यायला. आता आई गेली आहे जरा मावशीकडे वस्तीला, आता आई तर नाही. चला फटाफट जाऊया. पहिले आपला सांग रुमाल विमाल घेऊ थांबा. काय रुमाल विमाल सगळं विसरलो साला. आपला रुमाल पण नाही भेटत. हाराचा कपडा पण कसं हाराने हाराच्या अंगात मस्ती आहे ना आमच्या. तू कसं भेट होतो तो तर कधी येणार ते मला समजत नाही. मग दोन तीन वेळेला येऊन गेला होतो. मग चला आता आमचा सोडा विषय दादा. चला Ashok, bye bye, take care. आई आलं मस्त की शॉपमधून डायरेक्ट घरी जेवायला, कारण खूप म्हणजे खूप भूक लागलेली. नाश्ता तर केलाच नव्हता मी, डायरेक्ट पहिले घरी आलो. नाश्ता विचार करता नाश्ता नाही, आता डायरेक्ट जेवण करेन, कारण की आपल्याला लागले भूक.
केव्हापासून वाट बघित
जेवायला फोन गेलता, मला वाटलं चुकून लागला काय तुम्ही ठेवला. मग काय आहे तुझा?
नाही, मनातला रस्त्याला आले म्हणून बसलो.
काय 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 तुझा अंगावर का मारी लय मस्ती यार, लय म्हणजे लय मस्ती आली तिला.
मला खाऊ सांगा ना.
जशी
कॅमेरा चालू पहिला असं वाटतं मी माझा अख्खा ग्लॅमर दाखवू का काय?
हो काय होतं काय आहे बघ ना कशी येते लगेच जवळ. काय आहे तुझा ती बा गप मस्ती केली ना मा- मारीन.
औषध
चला तर काय पहिले मस्त की जेवूया आणि जेवण करून झालं डायरेक्ट शॉपमध्ये जाऊया आणि शॉपमध्ये गेल्यावर बसूया आणि बसल्यानंतर परत घरी येऊया आणि परत जेवूया आणि मग झोपूया आणि परत सकाळी जाऊन शॉप उघडूया. चला तर आता मस्त की झिंग, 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 झिंग. झिंग, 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 झिंग. मार मार, मार. मगाशी कसं उलटा हात होता, उलटा उलटा हात, उलटा हात होता, उलटा हात, उलटा
ऑर्डर आणायला गेले तर साईशाला औषध
हा उलटा. आज जास्त ऑर्डर असेल तर कमी असली तर जा तिकडं.
पहिले औषध घेऊन निघाला डायरेक्ट.
हा ठीक आहे चला. चला तर काय पहिले मस्त की आता सायशाचं औषध पण घ्यायला जायचं, पण पहिले जेवतो आणि मग भेटतो. काय आता मस्त की आम्ही चाललोय दोघं उल्हासनगरला, कारण की बावीस तारखेची तयारी चालली आहे. श्रीराम आपल्या अयोध्येत रिटर्न येणार आहेत. तर आता आमचा डेकोरेट करायचं चाललंय. तर आम्ही आता बघू पहिले जाऊ उल्हासनगरला आणि काय भेटतं का नाही ते बघूया. जायचंय ना
म्हणजे काय शंभर टक्के.
मग चला मग. तुम्हाला पण डेकोरेटचं घ्यायचंय का? हा तर काय तर मस्त की आपण जाऊया उल्हासनगरला. अरे बघ ना या- यावेळी झेंडा आणला त्यांच्या दुकानासाठी. बरोबर रे भाई, बरोबर रे भाई, तुमच्या दुकानाच्या बाहेर झेंडा आहे.
मी लावलाच नाही अजून झेंडा.
आता आम्ही बघ तू इथे राहणार होतो उभा, तुला मी असं टोपी बी घालता.
त्याला फोन कर रेडियम वाल्याला. का त्याला बोल आपल्याला पूर्ण फ्रेम पाहिजे.
इथं आपल्या फ्रेम बनवायची आहे
कशाची कसली? राम.
श्रीरामाची.
जय श्रीराम.
श्रीराम असा आपण दोघं तिथे बसू मग झेंडा घेऊन असा.
हा, जय श्रीराम.
चला तर उल्हासनगरला जातो आम्ही, इथे का.
बघ काय बोलतो तो, दहा बाय बाराची काच आहे पूर्ण फ्रेम.
हा चला तर काय आता मस्त की उल्हासनगरला जाऊया आणि डेकोरेटचा तुम्हाला फोटो दाखवतो काय काय घेतो आणि काय काय नाही ते. काय आता आम्ही निघलो मस्त की उल्हासनगरला यायला. चला आम्ही येतो, बाय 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 बाय. गाडीच्या किशानच आहे. चला तर आता जाऊया मस्त की उल्हासनगरला आणि उल्हासनगरला गेल्यावर घ्या त्याला फटाफट. हा घ्या त्याला दोन तीन घ्या.
लाईट वर घे ना.
हम्म, पण भारी आहे,
पण लांब कट आहे.
मोठा आहे ना
इससे मोठा कोणता आहे?
एक मोठा आहे वाटतं, एक बाहेर लावला घ्या आपल्याला मोठा, बाकी नको.
ये बराबर है, कटा हुआ अच्छा है राजा.
हे क्रॉस आहे. हे बघ असं आहे.
क्रॉस मत रे भाई, दोनों साइड का दे ना, दोनों साइड का दे ना, एक साइड मध्ये
ऐसा वाला, ऐसा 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 वाला.
यो बार आहे
इसमें कटिंग बराबर नहीं, बराबर है या कैसा है? सब ऐसा ही है क्या?
तो असं बघा ना. ह्याची दोन दोन छोटे लागतील ना आपल्याला असं पण,
देखो अच्छा वाला पड़ा हुआ है.
हा
दोन छोटे लागतीलच ना असं पण, मग दोन छोटे घ्या.
ये कैसा वाला है?
चला हिसाब बरोबर. बाकी काय तो घ्या नाही तर मग घ्या कुठला तरी एक घ्या. सव्वीस जानेवारीला बी घ्या.
माझ्याकडे बी मोठा आहे.
मग आमच्याकडे नाही ना, पण आमचा विचार करा ना.
गाडीला पाहिजे तुम्हाला?
निकाला क्या?
कशाला घ्या एक श्रीरामचा, आता गाडीला लावू.
गाडीला पाहिजे.
घ्या घ्या एक छोटा, ते होईल ना. क्रॉस आहे भाई, इसमें एक छोटा दे ना.
ये ये
बहुत बड़ा
मे बी असं चांगल्या कपड्याचा घ्या, म्हणजे कसा तो कपडा आहे बघ तसा त्या कपड्याचा घ्या.
हा असं पाहिजे.
आता कपड्याचा घ्या आपल्याला एक मोठा घ्या, पण आता एकदम. तर काय तर मस्त की आम्ही उल्हासनगरवरून आलो आणि डायरेक्ट इथं डायरेक्ट चिल्ली आणले.
अरे.
चिल्ली आहे चिल्ली, त्याला चिल्ली मस्त खाऊयात दाबून मस्त काय नाही घरी जाऊया. चला तर काय मस्त चिल्ली बिल्ली खाऊन झाली आणि आता डायरेक्ट आलो आम्ही घरी. हे बघा, हे काय सुध काय सुधारणार नाही. अरे का सुधारणार नाही, काय बोलून फायदा नाही का नाही. सायशा तुला काय काय तुझं काय तुझं काय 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 मस्ती कर, मस्ती कर. काय तर काय पहिले फ्रेश बीच होतो आणि फ्रेश झालो जरा तुम्हाला फ्रेश बीच झालो आणि आता डायरेक्ट जेवायला बसले. आज मस्त जवला येवला बनवले. त्या बैलाला जवला आवडत नाही म्हणून चिकन बिकन हवं लागतं, समजत नाही आलं थोडं पण नाही समजत. तर ते अक्काला काय माहीत.
आवडतं ना जेवला मला.
हा
ती वास मारते ना मच्छी, ती नाही आवडत.
मच्छी नाही आवडत तुला? हम्म.
मच्छी आवडते, ती वास मारते ना.
आज कुठल्या मच्छीला मारतोय का, जी ताजी नसते तिला मारतो. अरे बाबा
ती जास्त वास मारते ती सुकी मच्छी.
नाही, सुकी मच्छी ती. मग जवला पण त्याच्यात झालं ना बैल, कसं बैल असेल हे? जवला पण सुकून त्याच्या सुकी मच्छी वास मारते ती आवडत नाही बोलता. मस्त जवला तोच झाला ना आंपाट.
तुला दारू चिकन कुठलं आणत?
हा ना, तो कुठला आणायचा बाय याला शाकाहारी पेंदे याला गपच्या भेंड्याची भाजी घालू दे अशा
शाकाहारी पण नाही जमत. पेंदी.
ब्लॉग.
भेंड्याची भाजी अरे पेंद्याला पेंदा बोलतो हे पेंद्या पेंद्याला उद्याशा.
खरं का प्यांदा येऊ? त्याला शाकाहारी नाही जमत, जाऊ सुकी मच्छी नाही जमत, वास येत.
हा सुकी मच्छी वास मारतो पेंद्या यो पेंद्या.
खायचं तर खा.
हा ना पेंद्या, काय बाबू पेंद्या बोलायला पेंद्या
हो.
बंद कर ब्लॉग.
का पेंद्या. त्याला काय बसा जेवूया, जेवल्यानंतर भेटूया. मला जर गाय तर मस्त की जरा झोपत नाही, ब्लॉग पण एंड करत नाही, कारण की मी ते सकाळी सकाळी धावायला जाणार रनिंगला. तर बघू शकता उठतो का नाही ते मला माहीत नाही सध्या, पण उठन का नाही उठणार, पण तरी ट्राय करेन मी उठायचा. जर उठलो तर तुम्हाला भेटेन आणि मग जाणार आहे का नाही ते तुम्हाला सांगेल, कारण की जायला तर लागेल, कारण की तब्येत लय वाढले. बघू त्यात गेलो तर जाऊया आपण रनिंगला, मस्त रनिंग बिनिंग करून येऊया. कारण की सायशा विषय झोपली मस्त सुकान झोपले बाई, सुकान एकदम सुकान झोपले. या झोप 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 झोप. चला बघू आता उद्या उठतो का नाही बघू, ट्राय करू. उठलो तर मग रनिंगला जाऊया, नाही उठलो तर मग गपचूप घरात झोपूया. चलो देखते हैं कल क्या होता है और क्या नहीं. मस्त धावायला जाणार होतो, धावाचा काय आता पत्ता नाही आपला, कवा जाता ते आपल्याला पण नाही माहीत. पण सॉरी मी बोललो धावायला जाणार ब्लॉग घेऊन तेव्हा काय नाही, आम्ही सगळी झोपलो. हे सायशा बाई डुले ते बघतो बघ कशी नाही आयशा ते बघतो वाकडे बघतो राहतो. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ब्लॉग सगळ्यांना आवडेल कारण की आपण चांगल्या कामासाठी गेलतो आणि डेकोरेटर आपला श्रीरामाचा होता, कारण की लई वर्ष पाचशे वर्षानंतर श्रीराम आपल्या अयोध्येत रिटर्न येणार आहेत. तर सण आपण करतो ते काहीच नाही, वांदं काहीच नाही, पण जे आपण झेंडे घेतो ते झेंडे आज लावणार आहेत, तो उद्या रस्त्यावर पडलेले दिसले नाही पाहिजे, एवढी फक्त काळजी घ्या. जे आपण झेंडे घेतो ते फक्त सांभाळा, नाही तर मग आता काय काय याच्यावर झेंड्यावर प्रिंट आहे, ती प्रिंट रामांची असते, ते देवाची असते, ती कोणत्या पायाने तुडली न जा, फक्त एवढी काळजी घ्या, ती फक्त प्रिंट सांभाळून ठेवत जा. आणि झेंडा का ना असो, सिंपल झेंडा असला तरी प्रॉब्लेम आहे, कारण की भगवा रंग आहे तो आपली शान आहे. मग ती खाली आपण पडलेली बघू नाही शकत, ती एक तर नीट ठेवा, एक तर घेऊच नका, एवढंच बस, बाकी काहीच नाही. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. जय श्रीराम भावांनो, love you, bye, take care, good night.